भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या मार्गदर्शनाखाली आपला देश खेलो इंडिया यासारख्या उपक्रमामध्ये सहभाग घेत आहे आणि सशक्त इंडिया आणि युवक युवतींनी यामध्ये सहभाग घ्यावा यासाठी सातारा जिल्हा क्रीडा यांच्या वतीने स्पर्धा, किक बॉक्सिंग स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या. याच्यामध्ये आपल्या वेळेगावची सुकन्या सलोनी संतोष पवार हिने सहभाग घेतला. फर्स्ट स्टेजची रँक आज तिने क्रॉस केलेले, याच्यामध्ये तिला गोल्ड मेडल मिळालेलं आहे. अजून विभागीय आणि त्याच्याही पुढच्या स्पर्धा बाकी आहेत, परंतु पहिल्याच स्पर्धेमध्ये तिने आज जी चमक दाखवलेली आहे ती उल्लेखनीय आहे आणि सर्व गावाला ही आनंदाची बाब आहे की आज ती खेळाडू म्हणून नावारूपास येत आहे. आमचं वेळे Grampanchayat, वेळे ग्रामस्थ तिच्या पाठीशी आहेत. तिला आमच्या शुभेच्छा आहेत की तिने असेच भरघोस यश प्राप्त करावे आणि गावाचे नाव जिल्ह्यात, राज्यात तसेच देशपातळीवरती भविष्यात झळकावे या आमच्या तिच्याकडून खूप आशा आहेत. आणि ऑलराऊंडर मुलगी आहे. मागील 2-3 वर्षापासून आम्ही तिला बघत आहे की तिच्या खेळामध्ये सातत्याने यश येत आहे आणि तिचे प्रयत्नही तसेच आहेत. आम्ही तिला भरघोस शुभेच्छा देतो आणि भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ए, बुक्की मार मुसान. सना, बुक्की मार मुसान, बुक्की.
युद्ध ही तो आखिरी स्वधर्म है, इससे जो लड़ा नहीं खाक वो जिया कभी. युद्ध ही तो जीवन का अर्क है, मर्म है.